तिच्या कंटेनरच्या शुभारंभाच्या निमित्ताने उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे कार्यक्षम कृषी अधिकारी, ज्याने आपले बहुमूल्य विचार आपल्याला ऐकवले ते आमचे मित्र मंगेश भाऊ असतील, श्रीराम भाऊ, आमचे सी के पटाडे, आपला राजकीय आणि शेतकरी चेहरा आमचे माऊली, आपली जी संबंधित कंपनी, तुमचे कर्मचारी, आमचे अजय भाऊ, समोर नावं घ्यावे असे सगळेच बसलेत मान्यवर आमचे मीडियाचे वामन साहेब, उपस्थित शेतकरी बंधू भगिनींनो, मला एका विषयावर दोनच मिनटं बोलायचं आहे की अनेक आपल्या तालुक्यामध्ये हुशार शेतकरी आहेत, द्राक्षात आहेत, भाजीपाल्यात आहेत, केळीत आहेत, ऊसात आहेत, पण आपल्यामध्ये थोडंसं नाही म्हटलं तरी ज्याला आपण संकलन म्हणतो असं नाही आहे. मंगेश भाऊ, आम्ही द्राक्षवाले पाहतो तर द्राक्षवाल्यामध्ये छोटे छोटे ग्रुप आहेत, कोणी गेलं का ते लगेच बाजूला जाणार, चर्चा बंद करणार, काहीतरी स्वतःचं शहाणपण मिरवणार. म्हणजे मी द्राक्ष बागायतदार, मी त्याच्यात आलो बरं का, म्हणजे मी कोणाला नाव ठेवतो असं नाही भाऊ, पण ते अनिष्ट प्रथा आपल्याकडं द्राक्षामध्ये जास्त झाल्यात की मला त्याची किळस येते, या लोकांची किळस येते. आणि ते भाऊ म्हणजे की आपण त्या पिकाला असं इतकं जखडून ठेवलं आहे की काही सांगायचंच नाही बाबा, जे आपल्याला बरे रिझल्ट आले ना ते आपल्याकडे ठेवायचे, आपल्या चार मित्रांकडून ती गुपचूप ठेवायचे. म्हणजे ही वाईट प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती म्हणजे खेकडा प्रवृत्ती आहे, ही अत्यंत वाईट आहे. मी त्यातून गेलो आहे म्हणून हे सांगतो. तद्वत आता ह्या ठिकाणी जो काही पर्याय आपण मंडळीने काढला, खरोखर आमची घरामध्ये प आमचे प्रकाश भाऊची आमची चर्चा व्हायची की काय आपल्याला या द्राक्षामध्ये आपलं शंभर सव्वाशे एकर क्षेत्र झाले, परंतु पाहिजे असे रिझल्ट गेल्या तीन चार वर्षापासून मिळत नाहीत. त्याच्यापूर्वी आम्ही भरपूर पैसे कमावले, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर, आणि त्या पायावरच आता हे आम्ही चाललो आहे. परंतु आता नंतर दोन चार वर्ष अवकाळी पाऊस जे येतो आहे आणि मोठं क्षेत्र असल्यामुळं आम्हाला आर्लीमध्ये नाही म्हणलं तरी पाच पंचवीस तीस एकर घ्यावंच लागते आणि ते नक्कीच आमचं ते सापडायचं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं आम्ही मंडळी त्याच्यामध्ये अडचणीत आलो. मी असं समजतो मी अडचणीत आलो, सगळे द्राक्ष बागायतदार अडचणीत आले. आणि द्राक्षवाल्याची काय अवस्था आहे, कशी अवस्था आहे हे मला चांगले माहिती आहे, कारण मी पतसंस्थेच्या रूपाने फायनान्स करतो. शेतकऱ्यांना फार पैसे कमी पडायचे म्हणून मी सी सी जे मिळतं भाऊ द्राक्षाचं, त्याचे मी दीडपट सी सी द्यायला सुरुवात केली पतसंस्थेतून. पण मी सी सी द्यायला सुरुवात केली आणि द्राक्षाचं म्हणतो ना आपण, तो एक बॅड पॅच सुरू झाला आणि त्याच्यामुळं संस्था अडचणीत आली आणि ते शेतकरी अडचणीत आले. त्यामुळं काय करावं असा प्रश्न पडला. परंतु मी आता हे जे तुम्ही केळीचं गणित सांगितलं आहे हे खरोखर मंगेश भाऊ, श्रीराम भाऊ, तुम्ही मंडळी एकत्र या, पटाडे राजकीय चेहरा म्हणून आपले माऊली आहेत, पक्षी अभिनिवेश बाजूला ठेवायचा, शेतकरी म्हणून ते आहेत चांगले शेतकरी, द्राक्षापासून माझा परिचय त्यांच्यावर, आणि सद्वर्तनी माणूस आहे, सद्गुणी आहे. अशा लोकांनी एकत्र येऊन आहे ना असे पर्याय शेतकऱ्यांना द्या. आर्थिक जो भाग आहे ना तो मी पूर्ण उचलायला तयार आहे. दरवर्षी तुम्हाला दहा पंधरा वीस कोटी काय लागल ते फक्त याची जी आपण म्हणतो ना की थोडीशी पैशाची हमी किंवा भरायची हमी, जर माझे काही पैसे नाही ना, संस्था काय <laughs> माझे पैसे नाही, सभासदांचे पैसे आहेत, परंतु जर ते वेळच्या वेळी जर भरण्यात आले तर बँकेपेक्षा, कुठल्याही बँकेपेक्षा मी एक टक्के कमी व्याजाने पैसे देईल. आजही माझ्याकडे सोने तारण साडेआठ टक्क्यांनी, कुठं आहे का बँकेत मला सांगा. आजही माझ्याकडं दहा अकरा टक्क्यांनी लोन आहेत. आम्ही जाहिरात करायला कमी पडतो समजून घ्या, परंतु आमचं म्हणणंच एवढं आहे की तुम्ही वेळेत पैसे भरा, म्हणजे आम्हाला पुढच्या ठेवीदारांना कधी अशी चिंता वाटायला नको. सुदैवानं आता आम्ही चाळीस वर्ष झाले त्या संस्थेचं काम करतोय, अजूनपर्यंत असा एकही दिवस उगवला नाही की आम्हाला काय त्याच्यामुळे अडचण आली. अजय भाऊ तुम्ही असं व्यवस्थित त्याचं नियोजन करा. आर्थिक भाग तुम्ही काहीच चिंताच करू नका, तो माझ्यावर सोडा तुम्ही, आणि चांगलं नियोजन करा. आता जसं तुम्ही केळीचा पर्याय आणला आहे, असं अजूनही काही तुम्हाला जसं क्षेत्र आता एखाद्यात छोटं असेल, मी माझ्या मळ्यामध्ये द्राक्ष पीक कसं वाढवलं सांगतो तुम्हाला साहेब, की मी द्राक्ष पंच्याऐंशीला लावली, पंच्याऐंशी ऐंशीला, आणि हळूहळू माझे छोटे छोटे शेतकरी होते, आता इथं बांधा शेट आहेत, अर्धा एकर शेती, त्याला सांगितलं तू द्राक्षच लावायची, बाकी काय माहिती नाही. असं करून करून त्यांना ते गोडीला लावली जरा, नंतर त्यांनी खंडाने क्षेत्र घेतले. आता बऱ्यापैकी काम चाललं आहे आता लोकांचं, आणि आता लोकं थोडीशी पुढे गेली विचाराने. फक्त आता हा जो काही लेबरचा प्रश्न निर्माण झाला आहे हा भयानक प्रश्न आहे, आणि हा दिवसेंदिवस फारच भयानक होत जाणार आहे, फार वाईट काम आहे. आणि त्याच्यामुळं ही समस्या आपल्याला शेतीची, शेतकरी आपलेच आहेत माऊली शेठ, आपल्याला त्यांच्या अडचणी पाहून आपल्याला वाईट वाटलं पाहिजे हो. मी नुसतं माझाच विचार करायला मग उपयोग काय झाला, मी जीवनात काय मिळवलं? काहीच मिळवलं नाही ना. अहो ज्या वेळेला आपण सगळ्यांचा विचार करू बरोबरच्यांचा, आपल्याला आपली वस्ती सांभाळता येत नाही, आपली वाडी पाहता येत नाही, आपलं गाव पाहता येत नाही, आपण नुसतं माझा तोरा मीच काहीतरी, त्याला उपयोग नाही आहे. तुम्हाला जग मोठं कधी म्हणाल, ज्यावेळेला तुम्ही चार लोकांचं हित जपाल, त्यांना बरोबर घ्याल, त्यावेळेला आपला मोठे पण काहीतरी कामाचं आहे ना. माझी ह्या निमित्ताने एवढीच विनंती का, हा अत्यंत विचारी ग्रुप आहे केळीचा, हा असाच डेव्हलप हो, आर्थिक भाग डोक्यातून काढून टाका. अजय भाऊ तुम्ही सगळी मंडळी आहेत, तुम्ही माझ्याकडे या, आपण ते सगळे व्यवस्थित कसं करायचं तसं करूया. आणि असे अनेक पर्याय ठेवा. श्रीराम भाऊ तुम्हाला ती ईश्वराने चांगली देणगी दिलेली आहे. मंगेश भाऊ तुम्ही म्हणजे आमचं नाक आहे जुन्नर तालुक्यात, टिंगल नाही करत. अहो हे कधी आरा प पंचवीस आणि सव्वीस आणि पस्तीस कधी बघायला मिळालं असं काय काय हे नव्या नव्या गोष्टी थोड्याशा आणा. परंतु द्राक्षाचं ज्याचं जास्त क्षेत्र आहे त्याने इकडं नक्की वळायला पाहिजे की थोडं टेन्शन, झोप आली पाहिजे झोपल्यावर. नुसता पाऊस ग गरजला कुठं का तो झाला जागा.
पत्र्यावर धडाधडा पाऊस वाजतो तर बिचाराची झोपच नाही हो. बरं का, मी साहेबांना सांगतो, म्हणजे आम्ही इतके ते ससा कसा असतो ससा रानामध्ये कुठं काय खाट वाजलं तर ते बिचार उडी मारतो, पळतो उडी.
मागल्या वर्षी बी आलतो ना मी तुमच्या प्लॉटला, पाऊस झालता त्यावेळेस.
हा अच्छा, हा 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 म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे आमची, म्हणजे वा आमच्या दुःखात सगळेच म्हणजे कमीत कमी नो हवं, माहिती असावं एवढंच मला म्हणायचं, बाकी काय नाही. माऊली आमच्या मूळचं द्राक्ष बागायतदार आहे ना माऊली, कारण आम्ही अनेक संघर्ष पाहिले भाऊ, म्हणजे अगदी विघ्नहरपासून तुमच्या संस्थेचे वेगळेपण सगळ्या गोष्टी आपण या सगळ्या गोष्टी केल्यात, परंतु ठीक आहे.
ज्ञानेश्वर सगळं पाहिले. तुमचं कोल्ड स्टोरेज तीन टनाचं ते पाहिलं.
परंतु सुदैव असं आहे की आत्ताचे जी तरुण आहेत ते खरोखर आपल्याला अभिमान वाटावा असे व्यापक विचार आहेत, चांगले तरुण आहेत. पूर्वीसारखे लोक अशी खाष्ट नाहीत, एकामेकाचे पाय ओढायचे आणि याला नमुना दाखवायचा आणि त्याची जिरवायची आणि याची काय नाही, कधी आपली जिरून जाते काहीही कळत नाही आपल्याला. तर कृपा करून आता जर तुम्ही उदाहरण दिलं सह्याद्रीचं, त्या माणसाकडं पाहिलं तर आम्ही म्हणतो प्रतिपरमेश्वर येतो, केवढी देणगी त्या माणसाला, म्हणजे तो जो बोलतो त्या गोष्टी अशा काय घडतायत, म्हणजे ती सिद्धीसारखंच आहे ना एखाद्या, फक्त त्याच्या पाठीमागं सगळ्यांचं कल्याण व्हावं ही भावना आहे. आणि ज्यावेळेला आपण अशी थोडीशी विश्वात्मक भावना ठेवू त्यावेळेला आपलं आपोआप चांगलं होतं. मी थोडंसं नाही म्हणलं तरी कर्म सिद्धांत माननेवाला आदमी हो, आपण चांगलं केलं निश्चित आपलं चांगलं होणार, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचं आहे. मला थोडं वाटतं मी जास्त बोललो, आमच्या इकडं तुम्ही थोडेसे इथं आले, सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आमचे गणेश भाऊ, आमचे नाना आहेत, सगळ्यांच्या आमच्या कुटुंबाच्या वतीनं तुमचं करतो. आणि काही कोणाला करायचं असेल तुम्हाला अगदी ओपन सांगतो की या ठिकाणी या हक्काने ही सुविधा वापरा, याची फक्त मेंटेनन्स चार्जेस द्या, तुमच्या नावावर काय करायचं तो एक्सपोर्ट करा, काही चिंता करू नका, हे आपलं हक्काचं ठिकाण आहे, एवढंच सांगतो. धन्यवाद.
मी गणेशला विचारलं मगाशी, इकॉनॉमिक्स काय तुमचं, तुम्ही केळी एक्सपोर्टचं सर्व्हिस चार्जेस काय घेता? तुम्हाला सांगतो, इतकं डिवोशन गणेशने दिलं आहे, गणेशच्या कुटुंबाने दिलं आहे का एक रुपयाच्या पण खाली किलोला सर्व्हिस चार्जेस आहे. म्हणजे तुम्ही कुठे गेले तरी तुम्हाला दोन चार चार पाच रुपये लागतील, परंतु ही फॅसिलिटी त्यांनी सत्तर ऐंशी पैशात द्यायची कबूल केली. त्यांना किती परवडतं आज किती नाही, त्याच्यामागे ओ ओव्हरहेड्स किती आहेत हे आपण सगळं सगळे जाणतो. त्याबद्दल मी स्पेशल गणेशचा आभार मानतो, डेक्कन वा व्हॅलीमार्फत आभार मानतो. धन्यवाद.